ग्रामपंचायत कार्यालय जैतपुर तर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच रोहिणी कोरे, उपसरपंच प्रभू गराडे, ग्राम अधिकारी शामराव नागदेवे, ग्रामपंचायत सदस्य रत्नाकर थाटकर, देवेंद्र वासनिक, सुनील नागोसे, जनार्दन मेंढे, भाग्यश्री सती मेश्राम, कान्होपात्रा बांगरे, बेबी गराडे, रूपलता सती मेश्राम, चंद्रकला महावाडे, कुंदा भुरले, तंटामुक्ती अध्यक्ष परिचर आणि पुरवठा संगणक परिचालक, रोजगार सेवक. मुख्यमंत्री ग्रामसमृद्ध योजना यशस्वी करण्यासाठी श्रमदान करून गाव स्वयंपूर्ण करण्यास सहकार्य करा. नियमित कर भरून ग्रामपंचायतीला सहकार्य करा. झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण वाचवा. शौचालयाचा नियमित वापर करा. स्वच्छ सुंदर परिसर ठेवा. गाव स्वच्छ आणि निरोगी ठेवण्यास सहकार्य करा.